नमस्कार. आज चैत्र कृष्ण प्रतिपदा. आज आपण संत रामदास यांच्या करुणाष्टकेमधील काही पदं बघणार आहोत. अनुदिनी अनुतापे तापलो रामराया, परमदिन दयाळा नीरसी मोहमाया, अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विणशीण होतो धावरे धाव आता, भजन रहित रामा सर्वही जन्म गेला, स्वजन जनधनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला, रघुपती मती माझी आपुली सी करावी, सकळ त्यजुनी भावे कास तुझी धरावी. करुणाष्टक. श्री समर्थ रामदासांनी लहानपणीच परमार्थाच्या दिशेने वाटचाल सुरू केली. परमार्थ म्हटले की धैर्याने पुढे पाऊल टाकावे लागते. इंद्रियांचा जोर कमी करावा लागतो. मन काबूत ठेवावे लागते. दीर्घकाळ तप करावे लागते, तेव्हा ज्ञान मिळते. निग्रह हा परवलीचा शब्द असतो, त्यामुळे रात्रंदिन युद्धाचा प्रसंग असतो. अशा वेळी कधी कधी निराशा येते. अशा वेळेला मन भरकटत राहते. ईश्वराच्या प्राप्तीसाठी साधना केली. 13 कोटी रामनामाचा जप करण्याचा संकल्प केला. मार्गदर्शन कोणाचेच नव्हते. अनेक साधुसंत भेटत, तेवढा काळ आनंदात जाई. ते भ्रमणासाठी निघून जात. समर्थांना वियोगाचे दुःख सहन करावे लागे. समाधान साधू जनांचे नियोगे, परी मागुते दुःख होते वियोगे. एकाकीपण येई, मन विषण्ण होई. मन अंतःकरणात औदासीन्य पसरत असे. मन कशातच रमत नसे. उदासीन हा काळ कोठे न कंठे. त्यामुळे हताशपणे ते म्हणत, मी व्यर्थ जन्मासी आलो. देवभक्तांच्या गुणांच्या अवलोकनातून आपले दोष त्यांना ठळकपणे जाणवू लागले व आत्मशुद्धीसाठी देवाला, रामाला आळवू लागले. रामाच्या भेटीची, दर्शनाची आणि कृपाप्रसादाची अत्यंत तळमळ वाढू लागली. त्यातून त्यांची ही करुणा कविता उत्पन्न होऊ लागली. हीच कविता करुणाष्टके म्हणून प्रसिद्ध आहे. ही समर्थांची रचना श्लोकबद्ध असून अतिशय लोकप्रिय आहे. श्री समर्थांच्या अनेक करुणाष्टकातील हे आहे. यात संसाराची निस्सारता लक्षात येऊन वैराग्य प्राप्त झाल्यावर केलेला देवाचा, रघुपतीचा धावा आहे. यात अनुताप आहे. अतिशय चपळ मन ताब्यात न राहिल्याने झालेली तडफड आहे.
ही त्यांची करुणापर रचना आपल्याला सरळ सोप्या मधुर भाषेमुळे हृदयाला जाऊन भिडते. रामाची भेट व्हावी म्हणून मनोमन रघुपतीची करुणा भाकली आहे. रामदर्शन हाच मनाला एकमेव ध्यास आहे. त्यामुळे मनाने रामदर्शनासाठी आकांत मांडला आहे. या आकांतातून करुणाष्टके उतरली आहेत. एक एक दिवस निघून चाललाय, त्यामुळे तो दिवस वाया जाऊ लागल्याचे दुःख आहे, खंत आहे. अखंडित हे सांग सेवा घडावी, न होता तुझी भेटी काया पडावी. मन उदास होत आहे. अनुतापाने मन होरपळून निघते आहे. हे प्रभू रामा, परमदीन दयाळा, माझ्यातील मोह माया दूर कर. मनाचे चांचल्य कमी होईना, माझेच असून मन मला आवरता येईना. प्रभू, तुझ्याशिवाय जे जे म्हणून आहे ते माझ्या दृष्टीनं मला क्षीण आहे. उगाच कष्ट आहेत, म्हणून लवकर ये, धावत ये आणि मला या कष्टातून सोडव. तुझवीण रामा विश्रांती नाही. आजपर्यंतचा माझा सगळा वेळ, सगळा काळ तुझी भक्ती न केल्याने वाया गेलाय. आजपर्यंत नको त्या गोष्टींचा मोह केला. स्वजनांच्या प्रेमपाशात अडकून मी व्यर्थ स्वार्थ केला, ज्याचा मुळीच उपयोग नव्हता. अशा प्रापंचिक गोष्टीत अडकून मी माझे नुकसान करून घेतले. तेव्हा हे प्रभू, झाले ते झाले. आता तरी माझ्या बुद्धीला तुझ्या चरणांची गोडी लागू दे. सर्व संग परित्याग करून जेवढे म्हणून मोह निर्माण करणारे आहे त्यांचा त्याग करून फक्त तुझ्या पोटाशी मी यावे, तुझ्या चरणी लीन व्हावे, सर्व भावे तुझाच होईन असे करावे. देवाची करुणा भाकल्याने प्रेमसुखाचा अनुभव येतो. अवगुणांची खंत वाटून अनुतप्त अंतःकरणातील प्रेमप्राझर येथे करुणाष्टकातून व्यक्त झाला आहे. जय जय रघुवीर समर्थ. तुकारामांच्या शब्दात, तुका म्हणे येथे पिसे तेथे तैसे असेची. नमस्कार. अभिवाचक मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी.